नमस्कार मी आशा माळी आगरी समाज प्रबोधन संस्थेच्या वतीने आगरी वधूवर सामुदायिक विवाह सोहळा डोंबिवलीत पूर्वेतील पिंपळेश्वर मंदिर मैदानात संपन्न झाला या सामुदायिक विवाहामध्ये लग्न करणाऱ्या प्रत्येक जोडप्याला मनसे आमदार राजू पाटील यांच्या वतीने प्रत्येकी एक लाख रुपयाची भेट देण्यात आली लग्नासाठी जमिनी विकतात कर्ज काढतात व अनाठाई खर्च करतात, करतात। कर्जबाजी होत वा दू पिता वा वर व किंवा पिता चिंतेत पडतो मग हे कर्ज फेडता फेडता नाकी न येते व पूर्ण परिवार चिंतेत ग्रासला जातो तर विनाकारण धूमधडाक्यात लग्न न लावता समाज बांधवाने विनामूल्य धुमधडाक्यात लग्न लावण्यासाठी आग्री समाज प्रबोधन संस्थेच्या वतीने होणाऱ्या आग्री वधूवर सामुदायिक विवाह संस्थेत नाव नोंदवून परिवर्तन घडविण्याचे आवाहन संस्थेतर्फे करण्यात आले सामुदायिक विवाह सोहळा एकत्रितपणे आनंद लुटण्याची सर्वांनी मजा घेतली समाजाला एक नव्या वळणावर व आर्थिक बाबतीत समाज बळकट करण्यासाठी आग्री समाज प्रबोधन संस्थेतर्फे ही सामाजिक सेवा कॉमेट काळू कोमासकर यांच्या अथांक प्रयत्नाने यशस्वी होत असलेली दिसून येत आहे मंडळ या वर्षी आमचा स्कोअर खूप कमी झाला त्यामुळे मी थोडा नाराज आहे परंतु तुम्ही संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी खूप मेहनत घेतली आपल्याला त्याच्या वर्षी खूप याच्यावर जून महिन्यापासून आपल्याला नाना तयारी करावी लागेल कारण लोकांना अजूनही याचा फायदा व्हायला पाहिजे हे तर आपण प्रीमियरच्या ग्राउंडवर घेणार होतो आपलं ठरलेलं की आपण साधारण वीस पस्तीस लग्न ठरली तर प्रेमीअरच्या ग्राउंडवर घेऊ हरकत नाही परंतु के तुम्ही जे केलं ते खूप विनंतीने केलं आणि समाज हिताचं काम आहे एवढी तुमच्याही आपसमध्ये खूप लोकांची लग्न असतील आणि मी आज फिरतोय जो मुहूर्त तुम्ही शोधला आहे तर खूप महत्त्वाचा दिवस आहे आज आणि खूप लग्न असून तुम्ही लोकांची हिरेहिरेने भाग घेत आहे आणि खरंच तुमचं कौतुक केलं पाहिजे मी यानिमित्त आमच्या पाच जोड्या शिवाजी सोनाली अशोक सुषमा सागर हर्षेला दीपक भारती आणि बाकी प्रशांत आणि प्रीती या पाचही जोडप्यांना त्यांच्या भावी वैवाहिक आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो कुठाने नादा शंकर <laughs> चांगला संसार करा मी पण पन्नास झाल्या म्हणून थोडा आशीर्वाद तर देऊ शकतो यामुळे तुम्हाला चांगलं आयुष्य लाभवं आणि खरंच तुम्ही सर्वांनी इथे म्हणून माझा मान सन्मान केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि पुढे आम्हाला आशीर्वाद देऊन पुढच्या कार्यक्रमात झाला दो रिपोर्ट डिस्कवरी टी व्ही न्यूज तर या होत्या डिस्क्रेट न्यूज तुम्हाला आमच्या संपर्क असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद